हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दि०८ ऑक्टोबर २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. उत्तर रात्री 2:23 तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. रात्री 10:45 भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. रात्री मध्यरात्री 1:33 वज्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी 4:09 गरज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2:23 वनिस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, गुरु मिथुन राशीत, चंद्र आणि चंद्र मेष राशीत असेल तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या राशींच्या जातकांना ही साडेसाती कशी जाणार आहे, शुभ का अशुभ, यासाठी आपल्याला आपली जन्मकुंडली घेऊन ज्योतिषाकडे जावे लागेल. मित्रांनो, तेच आपल्याला व्यवस्थित समजावून सांगतील की आपला शनी शुभ आहे की अशुभ आहे. अशुभ असेल तरच आपण धार्मिक सेवा करावी, अन्यथा अशुभ असता सेवा करण्याची काही गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:32 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:20 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सध्या पाहूया. गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत ग्रह सध्या कोणी नाही. वक्री ग्रह शनिदेव आहे, जो 13 जुलै पासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्रीच असणार आहे. या वक्रीपणाचे शनी आपल्याला काय फळे देईल यासाठी आपल्याला ज्योतिषाकडे जावं लागेल. आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ते आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानस ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सराणामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे अश्विनी नक्षत्रे हर्षण योगे तैतिल करणे द्वितीय शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मौपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 4 वाजून 9 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8 आणि 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 12 आणि 13. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता. पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा, देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या प्राणप्रतिष्ठित मूर्ती संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे ठरते. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण देवी माता व भगवान विष्णू यांच्या मूर्तीचे किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीचे आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता, भगवान शिवाची नाही मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 12 आणि 13. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा करून आपण ते जाणून घेण्यासाठी मला कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही, मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. मित्र आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काहीतरी उपयोग अजिबात होणार नाही मित्रांनो, कारण त्यात काहीतरी कमतरता असणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, चांगला दिवस आहे. दिनविशेषमध्ये द्वितीय श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म किंवा पिंडदान विरहित असे श्राद्धकर्म आपल्याला पंडिताच्या माध्यमातून करता येईल, विधिवत करता येईल. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्ये करा, दुपारी 2 ते 4 या वेळे दरम्यान. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उत्तर रात्री 2:23 दग्ध योगाला सुरुवात होत आहे. तसेच आज रात्री 10:45 पर्यंत मृत्यू योग देखील असणार आहे. तर प्रथम मृत्यूयोग असणार आहे, त्यानंतर उत्तर रात्री हा दग्ध योग सुरू होणार आहे. तर हे दोन्ही योग मित्रांनो जनन शांती संबंधी आहे. या काळात जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती ही त्यांच्या निवासस्थानी राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून 12व्या दिवशी करायची आहे. जर 12व्या दिवशी आपल्याला जमले नाही तर मग मात्र पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदल येता आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटनांची तीव्रता मात्र कमी होत नसते मित्रांनो, ती जनन शांतीनेच कमी होते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे आपण रेग्युलर करत आहात तेच आपल्याला करावे लागणार आहे. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार मित्रांनो. तेव्हा आपण महत्त्वाचे किंवा विशेष काम या 1.5 तासाच्या काळात करू नका, इतर वेळी करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतो आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.